तिखी फाटा परिसरातून एका सराईत चोरट्याला नऊ मोटरसायकलसह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घेतले ताब्यात. धुळे जिल्ह्यात मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवर धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करून एका सराईत चोरट्याला नऊ मोटरसायकलसह तिखी फाटा परिसरातून ताब्यात घेतले आहे. धुळे शहरातील देवपूर येथील विटाभट्टी परिसरातून काही दिवसापूर्वी संदीप चौधरी यांची होंडा युनिकॉर्न मोटारसायकल चोरीला गेली होती. या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेने तपासादरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीला ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने आपल्या साथीदार खुशाल उर्फ मनोज मोकाळ याच्या मदतीने नऊ मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. या चोरीत देवपूर व नाशिकमधील दोन गुन्ह्यांचा समावेश आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीकडून दोन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या मोटारसायकली हस्तगत केल्या आहेत. फरार साथीदार खुशाल मोकाळचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, P S I Amarjeet More, Mukesh Wagh, Shashikant Deore, Prashant Chaudhari, Dharmendra Mohite, Sushil Shende, Mahendra Sapkal, Nilesh Poddar, Rahul Giri, Kamlesh Suryavanshi, Harshal Chaudhari यांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.